भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने आज भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे एस बी आयला झापलं. आता का झापलं? आता त्याच्यासाठी आपल्याला थोडं पाठीमागे जावं लागेल. मोदी सरकारनं काय केलं? आता मोदी सरकार म्हणजे एकंदरीत भारत सरकार, पण आता सगळीकडे आपण बघतोय मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी, आणि म्हणून मोदी सरकार म्हणतोय मी. मोदी सरकारनं असं केलं का दोन हजार साधारणतः अठराच्या आसपास का एक त्यांनी निर्णय घेतला का कुठलेही कंपन्या म्हणजे कुठल्याही कॉर्पोरेट सेक्टरमधल्या कंपन्या ह्या ह्या बँकेमध्ये जाऊन, कुठल्या बँकेमध्ये, ह्या आपल्या स्टेट बँकेमध्ये जाऊन आम्हाला आणि बाकीच्या राजकीय पक्षांना देणग्या देऊ शकतात आणि फंड देऊ शकतात. आणि म्हणून त्यांनी काय केलं का आता म्हणजे त्याला त्यांच्या भाषेमध्ये म्हणतात, त्यांना इलेक्ट्रॉल बॉन्ड असे म्हणतात. आणि हे बॉन्ड म्हणजे काय, जर समजा एखादी साधी कल्पना करा, रिलायन्सला समजा पाचशे कोटी रुपये द्यायचे आणि कुणाला द्यायचे तर भाजपला द्यायचे. मग त्यांनी काय करायचं, मग त्यांनी भाजपच्या वर मग म्हणजे काय याच्यावरती साधं सोपं गणित का त्यांनी भाजपच्या नावाने पाचशे करोड रुपयाचा बॉन्ड हा द्यायचा एस बी आयला, म्हणजे त्यांनी पाचशे करोड रुपये एस बी आयमध्ये भरायचे आणि मग त्यांना एस बी आय त्यांना काय ते पावती देते का नाही काय माहीत नाही अजून, म्हणजे त्या गोष्टी अजून काय परत ज्या गोष्टी त्या परत डिक्लेअर झाल्या नाही. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आल्या सर्वोच्च न्यायालयाला माहीत झाल्या आणि मग सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं, आता ते सांगून जवळजवळ सव्वीस दिवस होतील बरं का. आता त्याच्यावर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं का तेरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही आम्हाला सगळा डेटा द्या का कोणत्या पक्षाला कुणी किती देणगी दिली. आणि मग आता काल भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया, भारतातली सगळ्यात मोठी बँक, ह्या बँकेनं सांगितलं आम्हाला शक्य नाही, आम्हाला एकशे छत्तीस दिवस लागतील, म्हणजे तीस जून पर्यंत आम्हाला तारीख आम्हाला वाढवून द्या. मग आता सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटलंय ते बघा. मग पहिला पॉईंट त्यांनी सांगितला आहे का तुम्ही देशातली सगळ्यात मोठी बँक आहात आणि जवळजवळ पन्नास करोड तुमच्याकडे खाती आहेत आणि तुम्ही पन्नास करोड खात्यांचा तुम्ही सेकंदा सेकंदाचा तुम्ही हिशोब ठेवता. आता जर आता जवळ पन्नास करोड लोकांनी जरी एका दिवसामध्ये जर त्यांच्या खात्यात पैसे भरले तर तुम्ही त्यांना मेसेज पाठवता आणि त्यांचे बँकेचे वर्षाचे, सहा महिन्याचे, दोन वर्षाचे, तीन वर्षाचे, पाच वर्षाचे तुम्ही स्टेटमेंट काही सेकंदामध्ये देता. तर मग हे इलेक्ट्रॉल बॉन्ड का कोणत्या पक्षाला किती पैसे गेलेत याच्यासाठी तुम्हाला एकशे छत्तीस दिवस का लागतायत? आणि म्हणून मग आज सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलंय, बाकीचं आम्हाला काही घेणं देणं नाहीये. तेरा मार्च तेरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत आम्हाला सगळी माहिती पाहिजे, आम्हाला सगळे स्टेटमेंट पाहिजे आणि जर तसं झालं नाही तर मग तुम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या आणि जे काय त्यांचा निकाल आहे त्या निकालाचा आणि सर्वोच्च न्यायालयाचा तुम्ही अवमान केल्याचा तुमच्यावरती खटला दाखल करण्यात येईल.
आता मित्रांनो, जर आपण नीट विचार केला तर आता तुम्ही सांगा का याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं काय असं काय त्याच्यात काय चुकीचं केलंय का? काय चुकीचं केलं नाही. याचं कारण बघा ना, म्हणजे साधीच सरळ गोष्ट आहे. आता जर आपण कुठल्याही बँकेमध्ये गेलो, आता जवळजवळ बँकांचे, सगळ्याच मोठ्या बँकांचे समजा जवळजवळ करोडामध्ये त्यांचे कस्टमर असतात. बँक स्टेटमेंट मागितलं आपलं वर्षभराचं मागा, दोन वर्षाचं मागा, आपल्याला विदिन सेकंदामध्ये येतं. पैसे भरले, मेसेज येतो. तर या सगळ्या गोष्टी आता सगळ्या ऑनलाईन आहेत ना. मग ह्या जर गोष्टी ऑनलाईन आहेत तर त्या इलेक्ट्रॉल बॉन्डच्या बाबतीमध्ये एस बी आय अशी का भूमिका घेते? तर त्यात सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा आहे का का त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त फंडिंग झालेली आहे भारतीय जनता पार्टीला. आणि ही आता माहिती तीस जूनपर्यंतची का मुदत मागितली जाते? कारण तोपर्यंत संपूर्ण लोकसभेच्या निवडणुका होऊन जातात. आत्ता जर एस बी आयनं जर ते सगळे स्टेटमेंट दिले तर मग विरोधी पक्षांना चांगला मुद्दा भेटेल प्रचारामध्ये, म्हणून एस बी आयने ही त्यांना जी काय आता मागितली न्यायालय स्टेटमेंट ते देण्यास नकार दिला. आणि जर तीस जून नंतर समजा स्टेटमेंट दिली तर परत नवीन पंतप्रधान झालेला असेल, सरकार झालेला असेल, सरकार नवीन आलेलं असेल आणि निवडणुका होऊन गेल्या असतील आणि त्याचा मग भारतीय जनता पार्टीवरती काही परिणाम होणार नाही, असं हे सगळं गणित आहे. आणि पण आता हे सगळं गणित, भारतीय जनता पार्टीचं सगळं गणित हे सर्वोच्च न्यायालयाने बिघडवलेलं आहे आणि भारतातली सगळ्यात मोठी बँक स्टेट बँक ऑफ इंडियाला असं सांगितलेलं आहे, बाकीचं आम्हाला देणं घेणं नाही. तेरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत आम्हाला ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी क्लिअर करा आणि आम्हाला त्याच्यावर स्टेटमेंट तुम्ही द्या. आणि तेव्हा मित्रांनो बघा, आता हे जे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय ते आपल्याला काय वाटतंय, आपल्याला बरोबर वाटतंय का आपल्याला चुकीचं वाटतंय? आपल्याला जे काय वाटत असेल ते आपण मित्रांनो कॉमेंट्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका. याचं कारण बघा मित्रांनो, आता याच्यामध्ये आपण कुणाचीही बाजू घेत नाही. आता फक्त सर्वोच्च न्यायालयाने काय काय मुद्दे मांडलेत, कुठल्या पद्धतीने मांडलेत आणि ते मुद्दे मी आपल्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला आहे. पण एकंदरीत मित्रांनो मला तरी असं वाटतंय का याच्यामध्ये एस बी आयची चूकच आहे. कारण आता जर पन्नास करोड लोकांचं तुम्ही जर समजा डॉक्युमेंट अपडेट ठेवताय, स्टेटमेंट अपडेट ठेवताय, तर समजा इलेक्ट्रॉल बॉन्ड जे आहेत ना ते फार तर फार भारतामध्ये पाच हजार कंपन्या आहेत आणि ह्या पाच हजार कंपन्याच्या वरती कंपनी नाही, म्हणजे पाच हजार वर ज्या काही कंपन्या आहेत ना तर हे पाच हजारच्या वरती खाते नसणार आहेत आणि म्हणून एस बी आयनी हे लवकरात लवकर द्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्या मित्रांनो जर माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.